भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज एकशे चौतीसवी जयंती देशभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी देशाची राज्यघटना लिहिली, तसेच स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. आपल्या कार्यकाळात आंबेडकरांनी अनेक चांगले कायदे लागू केले. देशाच्या जडणघडणीत मोलाचे योगदान देणाऱ्या या महानायकाची जयंती आज दादर येथील चैत्यभूमीवर मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. चैत्यभूमीवर आयोजित या कार्यक्रमात राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्यासमवेत आज चैत्यभूमी दादर येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. चैत्यभूमी येथे आयोजित कार्यक्रमात बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की, जगाच्या पाठीवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही केवळ भारतात नाही तर जगातल्या विविध देशांमध्ये देखील साजरी केली जाते आणि तोच उत्साह आपल्या भा जगभरामध्ये पाहायला मिळतो. याच पार्श्वभूमीवर चैत्यभूमीवर मुंबई महानगरपालिकेच्या जनसंपर्क विभागामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अमूल्य छायाचित्रांचे प्रदर्शन देखील भरवण्यात आले होते, ज्याला राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व उपस्थित मान्यवरांनी भेट दिली. तसेच भीम ज्योतीला देखील त्यांनी भेट देत अभिवादन केलं.
जगाच्या पाठीवर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही केवळ भारतात नाही तर जगातल्या विविध देशांमध्ये देखील साजरी केली जाते आणि तोच उत्साह आपल्याला जगभरामध्ये पाहायला मिळतो. याचं एकमेव कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कार्य या भारतामध्ये केलं, आज एक संघ भारत आपण बघतो आहे, एक युनायटेड अशा प्रकारचा भारत आपण बघतो आहे. याचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेल्या संविधानाला आपल्याला द्यावं लागेल आणि त्याच संविधानाची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळे संविधानाच्या अमृत महोत्सवाचं देखील आपण वर्ष या ठिकाणी साजरं करतोय. खरं तर या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य हे अतुलनीय अशा प्रकारचं आहे. आपण ज्याला म्हणतो की he was a nation builder, हा देश तयार करण्याकरता त्याचा पायवा तयार करण्याचं काम हे बाबासाहेबांनी केलं.